ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
मुंगसे गावाजवळ भीषण अपघात, बसची शालेय विद्यार्थिनींना धडक, आजोबा व नातीचा जागीच मृत्यू तर एका नातीची प्रकृती चिंताजनक. मालेगावजवळील मुंगसे गावाजवळ असलेल्या मुख्य चौफुलीवर आज सकाळी साडेसात वाजेच्या दरम्यान मुंबई आग्रा महामार्गावर भरधाव वेगाने जाणारी शिरपूर डेपोची बस क्रमांक एम एच वीस बी एल पंधरा चौऱ्याण्णव नांदुरीगडाकडून शिरपूरकडे जात असताना मुंबई आग्रा हायवेवर नियमबाह्य लेंथ सोडून रस्त्याच्या बाजूला उभे असलेल्या आजोबा व त्यांच्या दोन निरागस नातींना धडक देत शंभर फुटापर्यंत मोटरसायकल क्रमांक एम एच एक्केचाळीस ए डी बारा चौपन्न या गाडीसह चिरडत नेले. या भीषण अपघातात आजोबा सीताराम उत्तम सूर्यवंशी वय वर्ष पासष्ट, त्यांची नात वैष्णवी विजय सूर्यवंशी वय वर्ष अकरा यांचा जागीच मृत्यू झाला असून दुसरी नात सिद्धी विजय सूर्यवंशी हिची प्रकृती चिंताजनक असल्याचे बोलले जात आहे. तर मालेगाव येथील रुग्णालयात तिच्यावर उपचार सुरू आहेत. सविस्तर वृत्त असे की आज सकाळी साडेसात वाजेच्या दरम्यान मुंगसे गावाजवळील मुख्य चौफुलीजवळ भीषण अपघात झाला. नांदुरी ते शिरपूरकडे भरधाव वेगाने जाणारी एस टी महामंडळाची बस चालकाचे बसवरील नियंत्रण सुटले, तसेच नियमबाह्य वागून शालेय विद्यार्थिनींना धडक देत शंभर फूट चिरडत नेले. यामध्ये आजोबासह दोन नातींचा समावेश आहे. तर आजोबा व नातीचा जागीच मृत्यू झाला असून एका नातीची प्रकृती चिंताजनक असून तिच्यावर मालेगाव येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अतिशय वाईट दुर्घटना घडल्याने मुंगसे गावातील व परिसरातील ग्रामस्थ संतप्त होऊन मुख्य चौफुलीवर त्यांनी ठिय्या आंदोलन मांडले. यावेळी मुंबई आग्रा हायवेवर दोन तास वाहतूक ठप्प झाल्याने वाहनाची मोठी रांग लागली होती. तर लवकरात लवकर या ठिकाणी उड्डाणपुलाची मागणी त्यांच्याकडून जोर धरत आहे. आतापर्यंत अनेकांना या ठिकाणी जीव गमवावा लागला असून अनेकांचे संसार उघड्यावर पडले आहेत. वेळोवेळी निवेदन देऊनही प्रशासन बघ्याची भूमिका घेत केराची टोपली दाखवत आहे. जोपर्यंत प्रशासन येथे येऊन लेखी तसेच दोन दिवसात उड्डाणपुलाचे काम चालू करण्याचे लेखी आश्वासन देत नाही तोपर्यंत आम्ही रस्त्यावरून हटणार नाही, अशा तीव्र भावना ग्रामस्थ व्यक्त करीत आहेत. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
गेलेले आमच्या गावाचे गेले म्हणून नाही, आम्ही आम पब्लिक साठी सुद्धा इथं आम्ही आंदोलन.
आज सकाळी सात साडेसातच्या दरम्यान एक आजोबा आपल्या दोघी नातींना घेऊन गावात येत असताना रस्ता क्रॉस करून झाल्यानंतर देखील बस चालकाने रस्त्याच्या साईड पट्टीला त्यांना चिरडलं.
आणि आमची जी मागणी आहे हा जो आणि सर्वात आणि सर्वात महत्वाची गोष्ट, हा जो नॅशनल हायवे हा टू लेनचा आहे, टू लेनचा आहे म्हणजे आणि त्या आता आता आपण सुद्धा बघू शकता की बसवाल्याने डायरेक्ट टू लेनला क्रॉस करून म्हणजे कच्च्या साईडने म्हणजे गावाच्या साईडने डायरेक्ट गाडी उतरून ती गाडी ओव्हरटेक केली.
आज या ठिकाणी जागेवरच दोन जणांचा जीव गेला आणि एक मुलगी ती देखील सिरियस आहे, ती दवाखान्यात ऍडमिट आहे. अशा परिस्थितीत तीन जवळजवळ जीव टांगणीला लागलेले आहेत आणि दो दोन जीव गेलेले, एक एक जीवाचं पण काही सांगता येत नाही. अशा प्रकारे एकाच कुटुंबातील तीन व्यक्तींचं जर निधन होत असेल तर त्या कुटुंबावर किती दुःख पसरले असेल हे आपण जाणताच आहात.
तिसरी लेनला सुद्धा त्यांनी खालून गाडी घेतली आणि चार गाडी चालकांना आपल्याला
ही घटना काही पहिली नाही. गेल्या दोन तीन वर्षापूर्वी देखील या ठिकाणी रात्री बारा वाजता एका युवकाचा मृत्यू झाला, एका ट्रकने त्याला चिरडलं. त्याच्यानंतर देखील आम्ही दोन वाजेपर्यंत रास्ता रोको केला. त्या ठिकाणी तहसीलदार साहेब आले, तहसीलदार साहेबांना देखील निवेदन दिलं. त्याच्यानंतर एवढ्या वेळेस थांब एवढ्या वेळेस न थांबता आम्ही एन एच आयच्या ऑफिसला जाऊन सन्माननीय साळुंके साहेबांना भेटलो. बी बीजेपीचे जिल्हाध्यक्ष होते त्या ठिकाणी दादा जाधव, अरुण माऊली पाटील होते. आम्ही स्वतःहून त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांना या सर्व घटनेची दाहकता जाणीव जाणीव करून दिली की इथं कृषी उत्पन्न बाजार समितीचा उपबाजार आहे, या ठिकाणी सर्व्हिस रस्त्याची मागणी आम्ही केली, नंतर रंबल स्ट्रीपची मागणी केली आणि स्ट्रीट लाईटची देखील मागणी केली. परंतु त्यांनी फक्त आम्हाला आश्वासन देऊन दिलं, त्याच्यानंतर कुठल्याही बाबतीत फॉलोअप घेतला नाही. त्याच्यानंतर पाटील साहेब त्यांच्या खाली जे काम करतात, पाटील साहेबांनी या ठिकाणापासून तर मार्केटपर्यंत आम्ही सर्वे केला, ठिकठिकाणी काय गोष्टी करता येतील याची नोट घेतली, परंतु नोंद घेतल्यानंतर सुद्धा काही केलं नाही. जर त्यांनी जर हे गोष्टी केल्या असत्या तर एक वर्षापूर्वी आमच्या येथील सतरा वर्षाचा तरुण एस टीने चिरडून त्याला ठार केलं. मग अशा प्रकारे जर माणसं मारत असतील तर आम्ही किती दिवस शांत बसणार? आणि एन एच आयचे जे साळुंके साहेब आहेत, आम्हाला फक्त आश्वासनवर आश्वासन देत असतील तर आम्ही आज शांत बसणार नाही. त्यांनी या ठिकाणी यावं. या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी आम्हाला सर्व नागरिकांना ठोस आश्वासन द्यावं आणि ठोस आश्वासन दिल्यानंतरच आम्ही आज या ठिकाणाहून घरी जाणार आहोत, नाहीतर आम्ही या ठिकाणी या ठिकाणाहून बाहेर पडायला तयार नाही. आमची भूमिका एकच आहे, साळुंके साहेबांनी स्वतः इथं यावं आणि सर्वांना आश्वासन द्यावं. आश्वासन दिल्यानंतर त्वरित काम चालू करावं, जेणेकरून कुठेतरी बोगदा किंवा ओव्हरब्रिज जिथे करता येईल त्या ठिकाणी पाहणी करून ओव्हरब्रिजचं काम चालू करावं, लेखी स्वरूपात आश्वासन द्यावं आणि त्याच्यानंतरच आम्ही हा रस्ता रोको बाजूला.
आणि इथं ऐका ना, गाडी येते ना, बसच असते.
आज सकाळी साडेआठ नऊच्या सा आपलं साडेसातच्या दरम्यान मला वाटतं सीताराम उत्तम सूर्यवंशी आमचे बंधू हे रस्ता क्रॉस करत असताना शिरपूर डेपोची जी बस आहे ती अतिशय फास्ट रीतीने आली आणि त्यांना म्हणजे दोन गाड्या येत असताना सुद्धा तिसरी गाडी ती शिरपूर बसने रॉंग साईडने क्रॉस करून ते पूर्णपणे क्रॉस झाले असताना सुद्धा त्यांना त्या बसने उडवलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीने जर या घटना घडत असतील तर मला वाटलं हे अतिशय मोठं दुर्दैव आहे. आणि आम्ही सोमा कंपनीचे जे साळुंके साहेब आहेत त्यांना अनेक वेळा आम्ही निवेदनं दिले आणि त्यांनी आमच्या
या आपण चर्चेच्या ठिकाणी जाऊ.
त्यांनी आमच्या निवेदनाला केराची टोपली दाखवलेली आहे. जवळजवळ दोन वेळा आम्ही निवेदनं देऊन सुद्धा त्याचे कुठलीही पूर्तता झालेली नाही. मागच्या वेळेस त्यांनी पूर्ण सर्वे करून आम्हाला आश्वासन दिलं होतं की लवकरच इथे बोगदा वगैरे होईल, परंतु कुठल्याही पद्धतीने त्यांनी पूर्तता केलेली नाही. त्याच्यामुळे गावाचा हा रोष आहे, हा समजून घ्यावा. अतिशय दुःखद अशी घटना घडलेली आहे. साळुंके साहेबांनी ते दोन तासापासून त्यांना आम्ही बोलवतोय तरी सुद्धा ते येत नाही. चांदवडहून मला वाटलं वीस मिनिटात तरी ते यायला पाहिजे होते. आज या घटनेला घडून दोन तास झाले तरी सुद्धा ते आलेले नाही. हे अतिशय दुर्दैवाची बाब आहे.
घरात झालेली आहे आणि एस टी प्रशासनाचे जे नियम असून त्याने ते नियम पाळले नाही आणि रॅश ड्रायव्हिंग करत साईडला उभे असलेल्या मोटरसायकलला गाडीच्या खाली घेऊन तो डायरेक्ट फरार झालाय. हा खानदेश.
एकच मागणी, आजपर्यंत इथं अनेक वेळा घटना घडल्या, पण त्या घटनांना कायदेशीर कोणत्याही मार्ग निघालेला नाही. शासनाने कधीच त्याच्यावर विचार केलेला नाही. आमची शेतकऱ्यांची किंवा गावाची आजूबाजूच्या लोकांची एकच मागणी, इथं उड्डाण पूल व्हावा जेणेकरून असा अपघात घडणार नाही. या अपघातावर कमीत कमी अं, पाबंदी घातली जाईल. जर इथं जास्तीत जास्त जे ऍक्सिडेंट इथं होत आहेत, जर उड्डाण पूल झाला तर इथे ऍक्सिडेंट होणार नाही, अशी वेळ गावावर येणार नाही. रास्ता रोको करण्याची, रास्ता रोको करणं म्हणजे कायदेशीर हा गुन्हा आहे. पण आमच्या गावातून आज तीन लोक एक्सपायर झाले, हे परत वापिस येतील का? मग लोकांची भावना ही समजून घेण्याचं काम आहे शासनाचं आहे. आज रोजी याच्या अगोदर भरपूर वेळा घडलं, पण असं बच्चच घडलं. याच्या अगोदर मागच्या वर्षापूर्वी वर्ष आम्ही जाहीर निषेध करतोय. पहिलेही बच्चाच झाला, आजही तर बच्चाच झालाय. पूर्ण गावाने हा जाहीर निषेध केलेला आहे. कायद्याने हायवे रोड रास्ता रोको करणं हा कायद्याने गुन्हा आहे, पण आज रोजी आमच्याजवळ पर्याय मार्गाने आज आजपर्यंत कोणत्याही गोष्टी आमच्या मान्य केलेल्या आहेत, म्हणून हा पर्याय मार्ग पूर्ण गावाने निर्णय घेऊन रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. याच्यात जय हिंद, जय महाराष्ट्र.